माझं नाव रवींद्र जगधने मी संभाजीनगर ह्या शहरातून वॉर्ड क्रमांक पाच अ इथे माझा जन्म झालेला आहे आणि गेल्या पंचवीस वर्षापासून मी गेट काजीवाडा ह्या ठिकाणाहून सामाजिक कार्य करते आणि त्यानंतर मी कोविड कोविडांतविधीमध्ये दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीसपर्यंत साडे सहा हजार मृतदेहांना शववाहिनीद्वारे स्मशानभूमीपर्यंत नेण्याचं कार्य केलेलं आहे त्यानंतर छावणी परिषद येथे कोविड अंतर्गत कोविड स्वॅक्स चेक जो होतो पॉझिटिव्ह पेशंट आल्यानंतर त्या पॉझिटिव्ह पेशंटला हॉस्पिटलमध्ये रेफर करणं रुग्णांना रुग्णवाहिकेद्वारे हॉस्पिटलला रेफर करणं हे माझं कार्य आणि त्यानंतर मी एक अन्नदान केले त्यानंतर ॲम्ब्युलन्स ज्यांना लागायच्या त्यांचे कॉलवर हॉस्पिटलद्वारे मी ॲम्ब्युलन्स प्रोव्हाइड केल्या आजपर्यंत त्यानंतर रक्तदान शिबिरही केलं सामाजिक कार्यकर्ती म्हणून मी भडकलगेट काजीवाडा ह्या ठिकाणाहून माझा जन्म झाला होता आणि मी तेव्हापासनं मी स्वत अठरा वर्षाची होते त्यावेळेसपासून सामाजिक कार्य करते आणि इथून पुढेही सामाजिक कार्य करू इच्छिते मी कालच शिंदे गटामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला तर पक्षाकडे काय मागणी केली आणि काही केला नाही प्रवेश मी कुठल्याही पक्षात आधी नव्हतेच मी एक साधारण सामाजिक कार्यकर्ते होते पण माझे जे बंधू आशिष शेंडगे यांनी माझं कार्य बघून मला तिथं बोलवण्यात आलं आणि मग मी ते शिवसेना गट बघितला पण मुळातच माझ्या माहितीसत मी ज्या वेळेस पाच वर्षाचे होते औरंगाबादमध्ये संभाजीनगरमध्ये माझ्या वडिलांनी माझ्या वडिलांचं नाव रवींद्र बाबुरावजी दद्दने यांनी रायगड येथून बावस्करांकल शिंदे अंकल आणि काही शिवसेने कार्यकर्ते त्यांनी औरंगाबाद ह्या ठिकाणी शिवसेनेचं कार्य सुरुवात केली होती पण ते कोणाच्या परिचयात जास्त नव्हते किंवा मी नव्हते आणि मी जे हे कार्य केलेलं आहे ते समाजापुढेही आणलेले नव्हतं पण आशिष शेंडगे जे माझे बंधू आहेत त्यांनी मला सांगितलं की हे समाजापुढे तुम्हाला आणायला पाहिजे कारण हे कार्य छोटं नाही आहे कोविड अंतविधी हे कार्य छोटं नसून हे नॅशनल लेवलचं काम आहे आणि मी ह्या नॅशनल लेवलचं जर काम करू शकते तर सामाजिक कार्य केव्हाही करू शकते तर म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे की मी माझ्या समाजाकरता सामाजिक जे कार्य आहे प्रत्येकाच्या ज्या अडचणी आहेत त्या मी नक्कीच दूर करत कारण कोविड अंतर्गत मी माझ्या स्वतःच्या मुलाचा विचार न करता किंवा माझ्या परिवाराचा विचार न करता एक पंधरा पुरुष घेऊन जर महिला काम करतील तर एकटी महिला पूर्ण वार्डाचा भविष्य नक्की सुधरू शकते जर तुम्हाला वॉर्डामध्ये संधी मिळाली या काम करण्याची किंवा पक्षाकडून तुम्हाला तिकीट वगैरे मिळालं तर तुम्ही इच्छुक आहात का माझा हा वॉर्ड पाच अ आहे आणि मी माझे जे वडील वर्ग आहेत ज्या माझ्या शिक्षिका आहेत आणि बाकी माझे भाऊ जे आहेत त्यांना विचारू कारण आज मी त्यांची मुलगी आहे ह्या एरियाची मुलगी आहे मी ह्या समाजाची मुलगी आहे तर मी त्यांनाच विचारू इच्छिते कारण ते माझ्या आई वडिलांसारखे आहेत आणि मी आई वडिलांना विचारल्याशिवाय कार्य करू शकत नाही पक्षाने तुम्हाला जर संधी दिली निवडणूक लढवण्याची तर तुमचं कसं असणार प्रचाराचं नियोजन, नियोजन म्हणजे आता मी जे सांगितलेलं आहे की मी कोविड अंतर्गत जे काही काम केलेलं आहे ते जनतेच्या पुढं आजपर्यंत तर आलं नाही पण आता माध्यमातून प्रत्येकाला जर कळालं तर नक्कीच ते माझ्या सोबत प्रचाराला बाहेर निघतील तुमच्या वॉर्डाच्या बऱ्याचशा समस्या आहेत मी आता, आता सकाळपासून माझ्या वॉर्डामध्ये फिरत होते सगळ्यांना सांगत होते की मी जर इच्छुक उमेदवार म्हणून उभी राहिले तर तुम्ही काय बोलणार म्हणजे काय तुमचं क्रिया असणार तर ते बोलले की तुम्ही तू इथं तुझा जन्म झालेला आहे तुला लहानची मोठी आमच्या समोर झालेली आहे आणि जर आमचीच मुलगी म्हणून तू इथं कार्यरत जर झाली तर नक्कीच आम्ही तुम्हाला सपोर्ट करू पण मी बघितलेलं आहे ह्या वॉर्डमध्ये की दोन मीटर अंतरावर प्रत्येक ठिकाणी मेडकल गेट काजीवाडा ह्या ठिकाणी कचऱ्याचा एक काय कुप्पा म्हणता येईल त्याला प्रत्येक वॉर्डमध्ये मी असं म्हणजे पूर्ण वॉर्डमध्ये फिरले गल्ल्यांमध्ये फिरले पाण्याची समस्या आहे आणि इथे विशेष म्हणजे सी सी टी व्ही कॅमेरेज नाही हे निदर्शनास माझ्या आलेले कारण आज खूप क्राईम होते तर स्लम एरियामध्ये जे कॅमेरे आहेत सीसीटीव्ही ते बसवले गेले पाहिजे आणि जे काही समस्या आहेत जनतेच्या त्याही सोडवल्या गेल्या पाहिजे भेटणार भेटू नक्कीच कारण जर मी कोविड मध्ये काम करू शकते तर त्यांना भेटून मी माझ्या जे वडील वर्ग आहे त्यांना विचारून त्यांच्या समस्या काय मी त्यांना नक्कीच सोडवल आणि अर्ध्या रात्री त्यांनी माझं दार थोठवलं की ज्योती हे तू काम केलेलं नाही आहे तर मी माझ्याकडून तरी असं होणार नाही आणि मी त्यांच्या प्रत्येक मदतीला <coughs> प्रत्येक क्षणाला मी त्यांच्या सोबत राहील चलो तुमचं नाव आणि वार्ड क्रमांक सांगा ज्योती रवींद्र जगधने वॉर्ड क्रमांक पाच अ मध्य मी उल्का रत्नाकर बनसोडे मी जिल्हा परिषदला होते परंतु आता माझ्या भावाचं ऑपरेशन गाठीत झालं त्यावेळेस या ताईंनी ज्योतिताईंनी सर्व आम्हाला मदत केली आणि बिलसुद्धा फ्री करून दिलं जेवणाची सुद्धा व्यवस्था करून दिली होती आणि पंधरा दिवस त्याला ठेवलं काल परवा त्याला सुट्टी झाली आणि हमेशा कोणतंही काम असलं तरी ह्या मदत करतात गरिबांना आणि चांगल्या लोकांना पण आणि सर्वां सर्व ठिकाणी त्यांची ओळख आहे आणि त्या ओळखीचा ते आपल्या लोकांसाठी गरीब लोकांसाठी फायदा करून देतात तुमच्या वर्डांच्या उभ्या जर राहिल्या तर त्यांना काय मदत करतो त्यांच्यासंख्या आम्ही फिरू लोकांना विनंती करू की ह्या सामाजिक आणि आर्थिक देखील काम करतात तर आम्ही फिरून लोकांना विनंती करू बाबा यांना द्या मत कारण ह्या विकासाचं काम करू शकतात त्यांच्यात तेवढी ताकद पण आहे माझी जातीता ही सोबत बऱ्याच दिवसापासून ही आहे आणि त्यांनी घाटीला जे काय केलेलं आहे सभास सेवा ती मला पहिल्यापासून माहीत आहे आणि ते त्यांची सेवा सेवाशी आहे कॉ को याच्यामध्ये कोविडमध्ये त्यांनी लोकांची खूप मदत केलेली आणि त्यांच्यामुळं आम्हाला त्यांच्यावर खूप विश्वास आहे तर मला असं वाटतं त्यांना तिकीट देणं गरजेचं आहे माझ्या मुलीचं ऑपरेशन होतं तेव्हा माझं राशन कार्ड बंद झाले अगोदरच बंद होतं तेव्हा तर त्याच्यासाठी मी दवाखान्यात फिरत होती पण ते म्हटले तुम्ही राशन कार्ड तुमचं ऑनलाईन नाही आहे ते करून मग ना तरीला ज्योतीला मी घेऊन गेले तेव्हा ते राशन कार्ड त्यांनी ऑनलाईन करून दिलं तेव्हा माझ्या मुलीचं ऑपरेशन झालं तेव्हा अशी उमेदवार तुम्ही निवडून आणा की ती सगळ्यांची मदत करू इच्छित मी शेख अदर घाटी हॉस्पिटल अंबुला ड्रायवर आम्हाकडे जर कोविड लॉकडाऊन हा कोविड की बढ्याची ज्योतिष इन्होंने बहुत मदत करे लोगों की आय सी सी कॉपरेट करे इन्होंने इन्होंने ना रात देखे न दिन देखे इनके बच्चे इनके मम्मी जो जी सही रात को दिन हो रात हो जलाने का काम दफनाने का काम हर चीज़ करे लोगों ने बहुत हिंदू को करे सम्मान करे लोगों का जितने हमारे लिए बहुत मेहनत की है करके अभी मालूम पड़ा कि वो हमारे वार्ड में आए थे हम इलेक्शन में खड़े रहे बोले तो सही तो बोलना है हमारे वो वार्ड के अंदर हमारा थोड़ा मसला था तो वो भी उन्होंने हल करे भाई बाहेर इलेक्शन खडे बोले हमारा तरफ तो खूप सपोर्ट राहिला हर चारे कोमारे घरचे कोण चाळीस वोट आहे खालनंतर आम्हाला मग पुरे को, उमक और हर चट करणारी काही सुवत नाही वस्तू देऊन सफस्ट मळ टी वी कॅन्सर एच आय वी एड्स याच्यासाठी पण काम करता पण आज लोकांना दिली आणि ते स्वतःच्या स्वतःच्या पैशाने हा खर्च करता आणि त्यांना सपोर्ट नाही कोणाचा तर मला असं वाटतं की अशा व्यक्तीला पुढं आलं पाहिजे त्यांना तिकीट भेटलं पाहिजे गेल्यासमोरच आमचा संपर्क चांगल्या पद्धतीचा आहे आणि हा समस्यासाठी ती हमेशा तटकर उभे राहते ती गरजू लोकांसाठी आजची उभी राहील तर कधीच पडणार नाही बाग हाटणार नाही एवढा आम्हाला त्याचा आत्मविश्वास आहे तुड्याला असो या नसो पण आम्हाला तर भरपूर विश्वास आलेला आहे हा हार प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात त्यानं काम मी करते म्हणूनच करून दाखवलेले ते हार मानलेली नाही अशा बैला उभं राहणं हे जर गरजेचं आहे कारण कर्त माणूस आहे त्या कर्त्या माणसाला बळ दिलं पाहिजे आपण हिंमत दिलं पाहिजे प्रोत्साहन केलं पाहिजे तर ते माणूस पुढे जाऊ शकते आणि त्या माणसाला मागं खेचायचं नाही करणाऱ्या माणसाला बरोबर प्रोत्साहन द्या ही एवढी हात जुळून तुम्हाला विनंती त्याला त्या आणि देऊन त्याला उभं करा सगळ्याच्या संपर्कामध्ये आणून त्याला विजयी करावा आणि तेच आणून तुम्ही काय द्यायचं ते प्रसाद द्यावा आठवत बस संपला माझा एवढं